सुजाता महिला मंडळ ताई आता खूपच अत्यंत भावूक झालेले आहेत. ताईंना खरंच मानाचा स्वाभिमानाचा कारण ह्या वयामध्ये सुद्धा त्या संघाचं कार्य अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडतात. तर ते कांजूरमार्ग नगरीमध्ये आल्या आणि आमच्या माता रमाई महिला मंडळमध्ये सहभागी झाल्या बद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन ते इथं उपस्थित राहिल्याबद्दल. आणि तसेच इथे पनवेलच्या महिला मंडळाचे काही महिला सदस्य आहेत, त्यांचे स्वागत माता रमाई महिला मंडळाच्या तर्फे रंजनाताई त्यांचं स्वागत करत आहेत. पंचशील ध्वज आणि पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करत आहेत.
पनवेलचं महिला मंडळ, ऐरोलीचं सुजाता महिला मंडळ, जे बी महिला मंडळ आलेले, या मंडळाचे रमाई महिला मंडळाच्या वतीनं, सन्मित्र सेवा संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. येणाऱ्या काळामध्ये पनवेलचं महिला मंडळ असेल, ऐरोलीचं महिला मंडळ असेल, सुजाता महिला मंडळ असेल, हे असं सहकार्य करत राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. रमाई महिला मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक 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 स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी सुजाता चुनाभट्टी महिला मंडळ या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा येऊन या ठिकाणी आमच्या रमाई महिला मंडळाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. अजून कुठला या ठिकाणी वृषाली कांचन किर्लोस्कर हिचं सुद्धा या रमाई महिला मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक तिचं आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त तिने या ठिकाणी येऊन धम्मदान दिलं, त्याचबरोबर चिवरदान दिलं, म्हणून त्यांचे सुद्धा हे रमाई महिला मंडळ हार्दिक हार्दिक अभिनंदन करत आहे.
या ठिकाणी रमाई महिला मंडळ खूप त्यांनी प्रगती केलेली आहे. जिथे तिथं बघा रमाई महिला मंडळ, रमाई महिला मंडळ आणि कांजूरगाव भांडूप या ठिकाणी या बुद्धविहारामध्ये खूप आजचा वर्षावाचा कार्यक्रम आणि धम्मक्रांती घडवली. आज भिक्खू संघाचा कार्यक्रम ठेवून बौद्ध बांधवांना, उपासिक उपासिकांना भोजनदान दिलं. या महिला मंडळाला विश्वशांती महिला मंडळ राहुल नगर नंबर 2 प्रियदर्शनी चुनाभट्टीमधून यांचे हार्दिक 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 शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, रमाबाई महिला मंडळांचा जय भीम, जय भीम, जय बुद्ध.
किर्लोस्कर ताई, किर्लोस्कर ताईंचा माता रमाई महिला मंडळाकडून सत्कार समारंभ होत आहे. तसेच आज त्यांचा वाढदिवस आहे. तसेच माता रमाई महिला मंडळ त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा ताई. गवई आई, कांताबाई पेटेकर ताई, त्यांनाही विनंती करते की त्यांनी यावं पुढे.
या सन्मित्र सेवा संघाच्या वतीनं अभिनंदन. त्याचबरोबर कांताबाई पेटेकर,
माता रमाई महिला मंडळाकडून स्वागत होत आहे. आपल्या ज्येष्ठ महिला इथे विहारात
कांबळेबाईचा रमाई महिला मंडळाच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. त्यांनी जवळजवळ 3 महिने सतत या ठिकाणी येऊन बुद्ध आणि धम्म याचं वाचन केलं आणि ते सर्वांना समजून सांगितलं, म्हणून त्यांचे काय झालं माईक बंद, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे तिकडून बंद केलं. हॅलो हॅलो, बंद केलं.
हॅलो हॅलो, ए काय, हॅलो हॅलो.
चार्जिंगचा आपला.
Hello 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 hello.
Hello.
मोकळा बाई कुठे गेल्या? ओ कोकिळा ताई, या ना.
आपला माईक कुठे? गाण्याच्या कपडे ठेवलेस का? आपला माईक सगळ्यात आला नंतर आवाज दिला.
मग काय तुम्ही काय आता?
चालूच आहे,
या, चालूच आहे, चालूच आहे.
चालूच आहे, चालूच आहे. सगळ्यांच्या महिला मंडळाचे
आवरा ना. पट्टा चालूच आहे. या बी आईला घ्या ना.
जा तुम्ही.
धरा.
अरे काय जेवण केलं का?
नाही, धरा तुम्ही.
नाही, तुम्ही मोठे आहे घ्या.
अहो, घ्या.
आता हे सगळ्याच्या नंतर आम्ही जेवू. याचा असंच असतं कधी.